Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
22 December 2024 रोजी पहाटे 3:15 ते 3:30च्या दरम्यान मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली हद्दीत सोलापूर कोल्हापूर हायवेवरील अर्जुनवाड फाट्यावरील पूल उतरून कृष्णा घाटकडून येणाऱ्या सर्व्हिस रोडवर जुळलेल्या ठिकाणी हायवेवर रोडच्या कडेला थांबलेल्या कारचा दरवाजा उघडून तीन आरोपींनी चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केल्याबाबत गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रभारी अधिकारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तपास पथकास त्यांच्या दालनात बोलावून घेऊन सदर गुन्ह्यातील मुद्देमाल आणि आरोपी शोधून आणण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे तपास चालू असताना तपास पथकातील police constable Javed Shaikh, police constable Mohsin Tinmaker यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील गेलेल्या मुद्देमालाप्रमाणे काही मुद्देमाल सुमित काळे, राहणार पारधीवस्ती मिरज, हा विक्री करण्याकरता नशेवन हॉटेल मिरज जवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने तपास पथकाने तत्परता दाखवून सापळा रचून आरोपी सुमित शत्रुघ्न काळे, वय 19, राहणार माजी सैनिक वसाहत पारधीवस्ती मिरज, जिल्हा सांगली, तसेच जितू चव्हाण, सध्या राहणार पारधीवस्ती मिरज, जितू चव्हाण याचा एक मित्र जो परागंदा आहे आणि अजून एक एका यांना ताब्यात घेतले असून त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल, टायटन कंपनीचे घड्याळ, एक सोन्याचे मणिमंगळसूत्र, एक सोन्याची अंगठी आणि गुन्हा करतेवेळी वापरलेला चाकू असा एकूण 39,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी हा सध्या पोलीस कस्टडीत असून त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे. कामगिरी संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोपर, अपर पोलीस अधीक्षक सांगली, प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग, संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण, police head constable Suraj Patil, police head constable Abhijit Dhangar, police constable Javed Shaikh, police constable Mohsin Tinmaker, police constable Vinod Chavan, Basavaraj Kundgol यांनी कौशल्यपूर्वक पार पाडली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव करत आहेत.